ही एक सत्य घटना आहे. Software engineer Rahul Ganpat Thete. Rahul एक छोटासा गावामध्ये राहत होता. नाशिक जिल्ह्यातील गिरणारे या गावात त्याचं बालपण गेलं. राहुल खूप शांत स्वभावाचा होता. त्याचं स्वप्न खूप मोठं होतं. राहुलची आई सरिता घर चालवायची. वडील गणपत शेती करत असे. त्यांचं घर मातीचं होतं, पण घरातले सगळे हसून खेळून राहायचे. त्याला परिस्थितीची जाणीव होती. राहुल लहानपणापासून अभ्यासात हुशार होता. शाळेत पहिला नंबर आणायचा. शाळेत शिक्षण झाल्यावर राहुलने पुणेमध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. आई वडिलांनी शेती विकली, पण शिक्षण पूर्ण केले. शेवटी राहुलने त्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि ते त्याने करूनही दाखवले. राहुलला पुण्यात नोकरी लागली. राहुलचे आई बाबा खुश झाले. कधी कधी तो आईबाबांना भेटायला नाशिकला यायचा, कपडे घेऊन यायचा. आईचा आनंद गगनात मावेना. आईच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. त्यांना त्यांच्या मुलावर गर्व झाला. काही दिवसानंतर घरच्यांनी राहुलचं लग्न ठरवलं. त्या मुलीचं नाव पल्लवी. दिसायला देखणी, शिक्षण BA, शहरात राहणारी होती. 2021मध्ये दोघांचे धूमधडाक्यात लग्न झालं. राहुलने पल्लवीला सोन्याचे मंगळसूत्र, मोबाईल घेतला, फ्लॅटसुद्धा घेतला. सुरुवातीला सर्व व्यवस्थित चाललं होतं. ते दोघे एकमेकांबरोबर खुश होते. पण 8 महिन्यानंतर सगळं वेगळंच वळणावर गेलं. पल्लवी सतत मोबाईलमध्ये गुंतलेली असायची. नवऱ्याशी पण कमी बोलायची. राहुलच्या आईशी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करायची. काम करायला मागत नव्हती. मला काय तुम्ही काम करायला आणलं असं म्हणायची. राहुल तिला सांगायचा, माझी आई किती काम करणार, तू तिला जरा मदत कर. त्यावर पल्लवी राहुलला उलट सुलट बोलायची. दररोज घरात भांडण, वाद सुरू झाले. पल्लवीच्या वडील नंदू दर दिवशी फोन करायचे, राहुल तू माझ्या मुलीला त्रास देतोय का? तिच्या घरातले नातेवाईक सर्व आपल्याला दम द्यायचे. पल्लवी माहेरच्यांना नेहमी सासरच्या भांडणाविषयी सांगायची, मला मारलं, मी माझ्या जीवाचा बरा वाईट करेल. राहुलला याविषयीचा खूप त्रास व्हायला लागला. तो खचत चालला होता. भांडणाचे व्हिडिओ राहुलने काढले. राहुल ऑफिसमध्ये शांत राहायचा. साहेबांनी त्याला विचारलं, पण राहुल येथे एक शब्द बोलला नाही. आईची पण काळजी, बाळा काय झालं? पण तो काही नाही. आई. राहुल खूप दुःखी झालेला होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आईला म्हणाला, आई मी काय करू, काय समजत नाही. आईने मिठी मारली आणि आई रडत म्हणाली, सर्व ठीक होईल, काळजी करू नको. दुसऱ्या दिवशी सकाळी खूप भांडण झाले, कारण राहुलने आईसाठी मेडिकल खर्चासाठी पैसे काढले. ते पल्लवीला सहन झालं नाही.
पल्लवी राहुलला बोलली, तू तुझ्या आईवर किती पैसे खर्च करणार? पण राहुलने शांत होऊन बोलला, ती माझी आई आहे. तिने मला लहानचं मोठं केलं, शिक्षण दिलं. पल्लवीला राग आला. तिने राहुलला बोलली, तू मेलास. यावर राहुल दुपारी ऑफिसला न जाता वरच्या खोलीत गेला. आईने विचारले राहुलला, नाश्ता करणार का? पण राहुलचा आवाज आला नाही. आईला भीती वाटली. तिने शेजारच्या मदतीने दरवाजा तोडला आणि काय होतंच नव्हतं झालं. घरातला दिवा कायमचा निघून गेला. राहुलने पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. वहीमध्ये एक चिठ्ठी भेटली. त्यात एक चिठ्ठी होती, आई मला माफ कर. मी जीवनाशी हरलो. मी खूप प्रयत्न केला, पण या नात्यांचा मला काहीच हाती नाही लागला. पल्लवी, तिचे वडील नंदू, आई अनिता, मेहुणा, मामा सगळ्यांनी मला आतून संपवलं. मी आता थकलोय. आईने चिठ्ठी वाचून ओरडून हंबरडा फोडला. मित्रांनो, तुम्ही सांगा, यात निर्दोष राहुलचा काय दोष आहे? शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा.